नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नवोदय मिशन या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्कॉलरशिपचा चौथा धडा पाहणार आहोत. यामधील आपल्याला आज सर्व स्वाध्यायातील स्पष्टीकरणे पाहायचे आहेत. जर पहा तुम्ही जर नवीन चॅनलला असाल, तुम्हाला या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करायचे, जेणेकरून तुम्हाला पुढील व्हिडिओची या ठिकाणी लिंक मिळणार आहे. तर पहा, धड्याचं नाव आहे एक ते शंभर संख्यावर आधारित प्रश्न. या धड्यामध्ये जे काही स्वाध्यायामधील प्रश्न आहेत ते सर्व स्पष्टीकरणासहित पाहूया. तर या ठिकाणी पहिला प्रश्न पहा, इथे विचारलेलं आहे एक ते शंभर पर्यंत किती संख्यांच्या दशकस्थानी शून्य आहे. तर एक ते शंभर पर्यंतच्या किती संख्येच्या दशकस्थानी शून्य आहे असा प्रश्न विचारलेला आहे. तर पहा, दशकस्थानी एकक आणि दशक. पहा, जर जर आपण हे दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास असे जर लिहिले तर पहा शून्य हा एकक स्थानीच येतो, पण इथे विचारलेलं काय दशक स्थानी. तर एकमेव ही शंभर संख्या आहे की त्याच्या दशक स्थानी काय असतो शून्य. तर त्यामुळं याचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक चार. ठीक आहे, तर पहा पुढील प्रश्नाकडे येऊया. प्रश्न क्रमांक दोन. तर दोन नंबरच्या प्रश्नामध्ये आपल्याला विचारले या ठिकाणी दोन नंबरचा प्रश्न आहे, दोन अंकी संख्येत सहा हा अंक असलेल्या संख्या किती. पहा, दोन अंकी संख्येमध्ये सहा असलेल्या असलेल्या संख्या आपल्याला या ठिकाणी किती आहेत त्या पाहायचं आहे. तर पहा, सुरुवातीचे सहा आपण धरणार का एक ते दहा मधले नाही, कारण आपल्याला दोन अंकी विचारले या ठिकाणी. तर आपल्याला सोळा, सव्वीस, छत्तीस असं आपल्याला या ठिकाणी लक्षात घ्यावं लागणार आहे. तर एक गोष्ट यानंतर ही एक लक्षात घ्यावं लागेल, साठ, त्यानंतर एकसष्ट, बासष्ट असं एकोणसत्तर पर्यंत असं आपल्याला या ठिकाणी एक एक या ठिकाणी शोधायचं आहे. तर पहा, याचं उत्तर येणार आहे ऑप्शन क्रमांक तीन. तर पहा, एकसष्ट पासून ते एकोणसत्तर पर्यंतचे हे नऊ असतील, किती असतील नऊ. त्यानंतर हे दहा, अकरा, बारा, त्यानंतर शेहेचाळीस, तेरा, छप्पन, चौदा, नंतर हे झालेलं आहे, हे असतील पंधरा, हे असतील सोळा, सतरा या ठिकाणी, आणि हे जे सहासष्ट आहे त्याच्यात एक अठरा, म्हणजेच ऑप्शन क्रमांक तीन आपलं उत्तर या ठिकाणी बरोबर पाहिजे. पुढील प्रश्न आहे तीन नंबरचा प्रश्न. तर पहा या ठिकाणी तीन नंबरच्या प्रश्नामध्ये आपल्याला विचारले की चाळीस ते ब्याण्णव पर्यंतच्या संख्या लिहिल्या असता त्यापैकी किती संख्येच्या एकक स्थानी एक हा अंक असेल. एकक स्थानी विचारले आपल्याला. तर पहा तसं जर आपण विचार केला तर पहा एक्केचाळीस, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, एक्क्याण्णव. तर पहा या संख्येमध्ये एकक स्थानी एक येईल. तर ऑप्शन क्रमांक तीन आपलं या ठिकाणी उत्तर बरोबर असायला हवे. ठीक आहे, पुढील प्रश्न चार नंबरचा प्रश्न पाहूया. पहा या ठिकाणी या चॅनलवर जर तुम्ही नवोदय आणि स्कॉलरशिपची तयारी करत असाल तर आपल्या चॅनलवर दररोज संध्याकाळी एक व्हिडिओ अपलोड केलेला असतो. तर पहा नवोदयच्या नवोदय नवनीतमधील सर्व स्वाध्याय गणिताचे सर्व स्वाध्याय स्पष्टीकरणासहित आपण अपलोड केलेले आहेत आणि या वर्षीच्याही नवनीतच्या पुस्तकातील स्वाध्याय अपलोड या ठिकाणी करणं चालू आहे. तर पहा जर चला आता चौथ्या प्रश्नाला सुरू करूया. चौथा प्रश्न, एक दोन अंकी संख्येच्या अंकाची बेरीज चौदा आहे. पहा दोन अंकी संख्येच्या अंकाची बेरीज किती सांगितलेली या ठिकाणी चौदा आहे. त्यामध्ये अठरा मिळवले असता मिळणाऱ्या संख्येमध्ये त्या संख्या त्या अंकाची स्थाने बदलतात, तर ती संख्या कोणती? पहा सर्वात अगोदर इथपर्यंत लक्षात घ्या, एका दोन अंकी संख्येच्या अंकाची बेरीज चौदा आहे. ऑप्शन क्रमांक एक मध्ये जर आपण नऊ पाच चौदा यांची चौदा येईल, चौदा आणि चौदा म्हणजे चारही ऑप्शन मधील अंकांची बेरीज चौदा येत आहे. आता आपण काय करू, एका एका ऑप्शन मध्ये अठरा मिळून पाहूया अंकाची स्थाने बदलतात बदलतात का ते. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक एक मध्ये जर आपण पंच्याण्णव अधिक अठरा जर केलं तर पहा आठ आणि पाच तेरा होतील, त्यानंतर हातचा एक येईल, त्यानंतर नऊ आणि एक दहा आणि एक अकरा. पहा तीन अंकी संख्या म्हणजे ऑप्शन क्रमांक एक तर आपलं उत्तर असणारच नाही. शहाऐंशी मध्ये अठरा मिळूया, पहा चौदाशे चार येईल, हातचा काय येणार आहे एक येणार आहे. या ठिकाणी आठ आणि एक नऊ आणि त्यानंतर हातचा एक दहा. तर पहा या ठिकाणी हे पण तीनच अंकी उत्तर आलेलं आहे. ऑप्शन क्रमांक दोन्ही या ठिकाणी चूक आहे. पहा आता या ठिकाणी अडुसष्ट अधिक आठ, आठ दोन्ही सोळा, हातचा एक आला. या ठिकाणी सहा आणि एक सात आणि एक आठ. पहा या ठिकाणी उत्तर शहाऐंशी आले, म्हणजेच हे जे अडुसष्ट आहेत यांच्या अंकाची स्थानं बदललेत, म्हणजेच आठ दशक स्थानी गेलेत आणि सहा एकक स्थानी आलेले आहेत. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण याला सोडवू शकतो. प्रश्न क्रमांक पाच कडे वळूया. पहा पाच नंबरचा प्रश्न या ठिकाणी दिला, एकक व दशक स्थानचे अंक समान असलेल्या एकूण किती दोन अंकी संख्या आहेत? पहा एकक आणि दशक स्थानावरील अंक समान असलेल्या आपल्याला संख्या किती आहेत हे या ठिकाणी सांगायचं आहे. पहा अकरा येईल, त्यानंतर कोणती येईल बावीस, तेहतीस, म्हणजे अकराचाच पाढा या ठिकाणी लक्षात ठेवायचा. तर पहा अकरा एक अकरा दोन बावीस, अकरा त्रिक तेहतीस, अकरा चौक चौवेचाळीस, अकरा पाचशे पंचावन्न, अकरा सकी सहासष्ट, सत्याहत्तर, अठ्ठ्याऐंशी आणि नव्याण्णव. म्हणजे या ठिकाणी किती संख्या एकक आणि दशक स्थानावरचे अंक समान असणारे आहेत असा जर प्रश्न या ठिकाणी विचारला असेल त्याचं उत्तर नक्कीच आपलं काय असणार आहे, ऑप्शन क्रमांक दोन असणार आहे. ठीक आहे, चला पुढील प्रश्न सहा नंबरच्या प्रश्नाचे उत्तर जर तुम्ही व्हिडिओ पाहत असाल तर कमेंटमध्ये करा. चला सहा नंबरच्या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी पाठवा. चला पाठवा, तुम्हाला थोडासा वेळ. पहा या ठिकाणी सांगितलेलं आहे की एक ते शंभर या संख्येमध्ये पाच हा अंक जास्तीत जास्त किती वेळा येतो? प्रश्न या ठिकाणी काय आहे, एक ते शंभर मध्ये पाच हा अंक जास्तीत जास्त किती वेळा येतो असा प्रश्न आहे. तर पहा या ठिकाणी तुमच्या लक्षात यायला पाहिजे की एक ते शंभर मध्ये एक हा अंक किती वेळा येतो, दोन हा अंक किती वेळा येतो, तीन हा अंक किती वेळा येतो, हे या ठिकाणी आपल्याला लक्षात असायला हवं आहे. ठीक आहे, बघा आता तर एक ते शंभर मध्ये पाच हा अंक जास्तीत जास्त किती वेळा येईल, तर तो येईल किती वेळा, वीस वेळा. छान उत्तर या ठिकाणी कमेंटमध्ये दिलेलं आहे कोणीतरी. तर पहा किरण चव्हाण यांनी उत्तर दिलेलं आहे या ठिकाणी. पहा त्याचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक दोन. तर या ठिकाणी एक लक्षात घ्या, शून्य हा अंक फक्त एक ते शंभर मध्ये अकरा वेळा येतो आणि एक हा अंक एक ते शंभर मध्ये किती वेळा येतो या ठिकाणी कमेंटमध्ये सांगा. ठीक आहे, चला पुढील प्रश्नाकडे वळूया. हा प्रश्न तुमच्यासाठी सात नंबरचा प्रश्न आहे.
दहा ते नव्याण्णव पर्यंतच्या संख्येमध्ये नऊ हा अंक किती वेळा येतो? पहा या ठिकाणी एक पासून दिलेला आहे, दहा पासून नव्याण्णव पर्यंत त्या संख्येमध्ये नऊ हा अंक किती वेळा येतो असा प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे. तर पहा या ठिकाणी जर एक पासून विचारला असतं तर तो वीस वेळा आला असतो, म्हणजे याचं उत्तर किती असणार आहे? एकोणवीस. ठीक आहे, पुढील प्रश्न मागच्या प्रश्नासारखाच हा प्रश्न आहे. चला तर प्रश्न क्रमांक आठ. पहा या ठिकाणी विचारले एक ते शंभर या संख्येमध्ये शून्य हा अंक किती वेळा येतो? पहा आपण सहा नंबरच्या प्रश्नामध्येच आता तुम्हाला या ठिकाणी मी सांगितलं होतं आताच की एक ते शंभर मध्ये शून्य हा अंक किती वेळा येतो. ठीक आहे, तर याचं उत्तर असेल अकरा वेळा. तर पहा एक ते शंभर मध्ये शून्य हा अंक या ठिकाणी अकरा वेळा येतो. त्यानंतर एक ते शंभर मध्ये एक हा अंक एकवीस वेळा येतो आणि बाकीचे सर्व अंक म्हणजे दोन, तीन हे सर्व अंक वीस वेळा येतात. हे या ठिकाणी आपल्याला या धड्याच्या सुरुवातीला माहिती दिलेली आहे, ती या ठिकाणी वाचल्यानंतर पूर्ण प्रश्नाचे उत्तर आपल्याला येणार आहेत. चला नववा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक नऊ. तर नऊ प्रश्नामध्ये दिले एक ते शंभर पर्यंत दोन हा अंक नसलेल्या किती संख्या आहेत? पहा या ठिकाणी नसलेल्या विचारले आपल्याला, तर प्रश्न या ठिकाणी समजून घ्या, नसलेल्या संख्या. तर दोन हा अंक किती वेळा येतो म्हटल्यानंतर वीस वेळा येतो, पण दोन हा अंक असलेल्या संख्या एकोणवीस असतात, हे या ठिकाणी लक्षात राहायला पाहिजे आपल्याला. तर एकोणीस संख्या असतील तर नसलेल्या संख्या किती असणार आहेत? तर आपल्याला शंभर मधून काय करावं लागतील, एकोणीस वजा करावे लागतील. या ठिकाणी पहा उत्तर येणार आहे एक्क्याऐंशी, ऑप्शन क्रमांक तीन. ठीक आहे, तर एक एक प्रश्न समजून घ्या. नऊ नंबरचा प्रश्न आहे हा. प्रश्न क्रमांक दहा. पहा दहावा प्रश्न या ठिकाणी तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. तर दहाव्या प्रश्नामध्ये दिलेले एक ते शंभर या संख्येमध्ये तीन व चार हे दोन अंक समाविष्ट असलेल्या किती संख्या आहेत? एक ते शंभर मध्ये म्हणजे तीन आणि चार हे दोन्ही अंक असलेल्या समाविष्ट असलेल्या संख्या किती आहेत हे आपल्याला या ठिकाणी ओळखायचे. तर पहा या ठिकाणी तीन हा अंक असलेल्या किती संख्या आहेत? तर एकोणीस आहेत, बरोबर आहे. त्यानंतर चार हा अंक असलेल्या एकूण संख्या किती आहेत? एकोणीसच आहेत. इथपर्यंत आपल्या लक्षात आले. तर पहा एकोणीस आणि एकोणीस जर केलं तर आपल्याला अडुसष्ट येईल, पण अडुसष्ट हे उत्तर असणार नाही, कारण पहा तीन म्हणजे चौतीस आणि त्रेचाळीस हे दोन्ही दोन या ठिकाणी संख्यामध्ये इथंही तीन आलेत, इथेही तीन आलेत, इथेही चार आलेत, इथेही चार आलेत, म्हणजेच आपल्याला अडोतीस मधून या ठिकाणी आपल्याला दोन काय करावं लागतील, वजा करावं लागतील. म्हणजेच आपलं उत्तर काय असणार आहे, छत्तीस. हे उत्तर अगदी बरोबर असणार आहे. नीट लक्षात घ्या, तीन आणि चार म्हणजे आपण चौतीस आणि त्रेचाळीस हे पुन्हा पुन्हा या ठिकाणी मोजत आहोत, म्हणून हे दोन या ठिकाणी आपल्याला वजा करावे लागतील, हे या ठिकाणी लक्षात घ्या. ठीक आहे, अकरा नंबरचा प्रश्न सोडूया. तर पहा प्रश्न क्रमांक अकरा. तर अकराव्या प्रश्नामध्ये आपल्याला विचारले एक ते शंभर पर्यंतच्या संख्येमध्ये नऊच्या पटीत नसलेल्या विचारले. या ठिकाणी महत्वाचं आहे, नसलेल्या किती संख्या आहेत. तर पहा नऊच्या पटीत असलेल्या संख्या जर आपण काढल्या, म्हणजे नऊच्या पटीत म्हणजे नऊच्या पाड्यातच, हे लक्षात घ्यायचं आपल्याला आधी या ठिकाणी. तर आपल्याला एक ते शंभर पर्यंत नऊच्या पटीत कोणकोणत्या संख्या आहेत, तर या बघा नऊ एक नऊ, नऊ दोन्ही अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, म्हणजे नऊचा पाडा या ठिकाणी लक्षात ठेवायचा. नऊ दहा नव्वद, दहा आणि नव्याण्णव एक अकरा, म्हणजेच नऊच्या पटीत एकूण आपल्याला या ठिकाणी किती संख्या आहेत, तर अकरा आहेत. तर नसलेल्या संख्या विचारल्या आपल्याला या ठिकाणी, तर मग नसलेल्या किती असतील, तर आपल्याला काय करावं लागेल, शंभर मधून अकरा संख्या वजा करावं लागेल. तर या ठिकाणी उत्तर असणार आहे आपलं एकोणनव्वद, ऑप्शन क्रमांक चार मध्ये आपल्याला उत्तर पाहायला. ठीक आहे, चला बाराव्या प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक बारा. तर बारा मध्ये विचारले एकाहत्तर ते पंच्याऐंशी पर्यंत सातच्या पटीत पटीतील किती संख्या आहेत. सातच्या पटीतील म्हणजे सातने भाग जाणाऱ्या संख्या या ठिकाणी आपल्याला शोधायच्या. तर पहा म्हणजेच एकाहत्तरच्या पुढची सातने भाग जाणारी संख्या आहे सत्याहत्तर. ठीक आहे, त्यानंतर त्याच्या पुढील संख्या आहे बघा चौऱ्याऐंशी, दोन. तर सातच्या पटीत असणाऱ्या संख्या किती आहेत, तर दोन. ऑप्शन क्रमांक तीन मध्ये आपल्याला पाहायला मिळते. पहा या ठिकाणी अशा पद्धतीने आपण scolaship इयत्ता पाचवीचा चौ चौथा धडा, ज्या धड्याचं नाव आहे चौथा धडा, एक ते शंभर संख्यावर आधारित प्रश्न, त्यामधील सर्व स्वाध्यायामधील प्रश्न या ठिकाणी आपण पाहिले आहेत. पहा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.